पिंपळनेर येथील शांतिराजफाऊंडेशन या संस्थेची स्थापना रविवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आली. या कार्यक्रमाचे औचित्य साधून रक्तगट तपासणी व HIV तपासणी शिबिर संपन्न झाले. तर शिवव्याख्याते प्रशांत कोतकर यांचे जगणे सुंदर आहे या विषयावर जाहीर व्याख्यान झाले. ते म्हणाले की प्रत्येकाने जीवनामध्ये आपल्या जवळ असलेल्या गोष्टीत समाधान मानून नको असलेल्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून जीवन जगले पाहिजे. यातून निश्चितच जगणे सुंदर होणार आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मांडताना संस्थेचे संचालक डॉक्टर गिरीश जैन म्हणाले की समाजामध्ये वाढत चाललेली व्यसनाधीनता दूर करण्यासाठी शांतिराजफाऊंडेशन प्रयत्नशील राहणार आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी संस्थेकडून मदत केली जाणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पिंपळनेर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष बाळासाहेब शिंदे हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून उपाध्यक्ष सुरेंद्रराव मराठे, शांता एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष दिलीप बधान, शरद शिंदे, शांतिराज फाउंडेशनचे अध्यक्ष धनराज जैन, रामचंद्र भामरे, पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, डॉक्टर जितेश चौरे, डॉक्टर राजेंद्र पगारे, जयवंत बागड, सुभाष जैन, कांतीलाल जैन, संजय नेरकर आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी Sakri पंचायत समितीचे माजी सभापती संजय ठाकरे, माजी लोकनियुक्त सरपंच साहेबराव देशमुख, माजी उपसरपंच विजय गांगुर्डे, योगेश नेरकर, रिखबचंद जैन, दिनेश जैन, सुचित गवळी, सागर वाघ यांसह शांतिराज फाउंडेशनचे सर्व संचालक मंडळ, ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पंचक्रोशीतील शैक्षणिक संस्थांना छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती फाउंडेशनच्या वतीने भेट देण्यात आली. यासोबतच namsaptah महोत्सवामध्ये सजीव देखावे सादर करणाऱ्या मंडळांना सन्मानित करण्यात आले. यावेळी आरोग्य दूत या पुस्तकाचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन BS Kothawade यांनी केले, तर आभार SK Bhamre यांनी मानले.
Yeah.